परी गोस्वामी घेतला जीव जालना शहर महानगरपालिकेच्या ढसाळ कारभारामुळे आज रोजी अंबड रोड वरील यशवंत नगर येथील परी गोसावी या चुमुकलीचा मोकट कुत्र्याने जीव घेतला तालुका जालना पोलीस स्टेशन येथे पुढील तपास तालुका जालना पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन स्टे निरीक्षक संतोष साबळे हे, हे करीत आहे ब्युरो रिपोर्टर महामायनोज जालना तर जालना शहरातील आंबड परिसरामध्ये एक चार वर्षाची मुलीचा मृतदेह आढळल्याची घटना घडली आहे तुम्ही घटनास्थळी भेट काय माहिती आहे काय नाव मुलीचा आणि प्राथमिक तुमचा अंदाज काय होणार यशवंत नगर भागामध्ये एक तीन, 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 तीन वर्षाची मुलगी परी दीपक गोस्वामी या मुलीचा मृतदेह तिथे सापडलेला आहे ते घटनास्थळाची पाहणी केली असता तर ते भटक्या जनावरांनी कुत्र्यांनी जे शेजरावरती चावा घेतल्याची प्रथमदर्शनी दिसून येत आहे सदर घटनास्थळाचा घटनास्थळ पंचनामा पंच आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे त्याचा जो आहे पूर्ण तपास झाल्यानंतरच निश्चित आपण कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकतो आता काय तू कोणापणा ताब्यात घेतला त्या घटने याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेला नाहीये आई वडील जे आहेत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्कज पंचनामा इन्क्स करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय ज्यांना ते दाखल करण्यात आलेला आहे गोव्याच्या काही झाले होते झाला असेल नाही निश्चित तसं नक्कीच नाही असं वाटत कारण लहान मुलगी आहे आणि ते जे आहेत तो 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 प्रथम दर्शनी तर काही दिसत नाहीये चौकशी चालू आहे चौकशी आणखी सांगू